Hello friends, welcome back to my YouTube channel. Pizza म्हटलं की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो, पण तो healthy नसतो म्हणून आपण जास्त खाण्यासाठी प्रिफर नाही करत. पण आज मी तुम्हाला अशा प्रकारे pizza करून दाखवणार आहे की जो healthy पण आहे आणि टेस्टी पण आहे. तर चला recipe पाहूयात. चपातीच्या कणकेचा एक गोळा घेतलेला आहे मी आणि चपाती छोटीशी लाटून घेतलेली आहे, थोडीशी जाडसर लाटून घेतलेली आहे आणि त्याला तव्यावर भाजून घेतलेलं आहे. एक साईड पूर्ण भाजून घ्यायची आणि एक साईड थोडीशी कच्ची ठेवायची. आता एक साईड भाजून झालेली आहे, एक साईडला कच्चे ठेवायचे आहे कारण की आपल्याला नंतर त्या बेसवरच भाजायचं आहे, त्यामुळे तो जास्त भाजला आत्ताच तर कडक होऊन जाईल म्हणून एक साईड अर्धी भाजून घ्यायची आहे. आता ही साईड पूर्ण भाजून घेतलेली आहे मी. तर ते पूर्ण भाजून घेतलेल्या साईडला आता मी pizza सॉस लावणार आहे. pizza सॉस म्हणजे मी इथं शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस एकत्र केलेला आहे, तो लावून सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. आणि ते लावल्यानंतर आवडीनुसार मेयोनीज लावायचं आहे, ऑप्शनल आहे हे. मेयोनीज लावून ते पण सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. मेयोनीज लावून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला आपल्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत. इथं मी सिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर एवढंच ॲड केलेलं आहे, बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक्स्ट्रा ॲड करू शकता. व्हेजिटेबल्स ॲड केल्यानंतर वरून मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि त्यानंतर त्यावरती ओरेगॅनो, चिली फ्लेक्स आपल्या आवडीनुसार ॲड करायचे आहेत. कोणता मसाला ॲड करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात शेवटी त्यावरती मी चीज ॲड केलेला आहे, भरभरून चीज टाकायचं आहे. आणि चीज ॲड केल्यानंतर असा दिसतो पराठा, सॉरी pizza. तर नंतर आपण तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावरती बटर किंवा तूप लावायचं आहे. मी इथं तूप लावलेलं आहे आणि त्यावरती तो pizza भाजण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटानंतर एकदा चेक करायचा pizza.
चीज मेल्ट होत असलेला दिसत आहे. चीज मेल्ट झाला की pizza पण तयार होतो. तर आता चीज पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. तर हा pizza खालून पूर्णपणे भाजलेला आहे, आपण एकदा बघू शकतो. तर हा आहे एकदम healthy आणि टेस्टी pizza. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनल लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you.